नांदेड जिल्ह्यातल्या गणेश चिंचोले या सुशिक्षित तरुणानं प्रधानमंत्री मुद्रा योजनेचा लाभ घेऊन आपल्या व्यवसायाला उभारी दिली. घरची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळे गणेश यानं शिक्षण अर्धवट सोडून वडिलांच्या हॉटेलच्या व्यवसायात हातभार लावण्याचा निर्णय घेतला. या योजनेतून त्यांनी तीन लाख ऐंशी हजार रुपयांचं कर्ज घेऊन चहासोबत उपहारगृह सुरू केलं. त्यांनी जिल्ह्यातल्या संतकृपा मार्केट या मोठ्या बाजारपेठेत आपलं हे उपहारगृह सुरू केलं. यामध्ये ग्राहकांना चहा, नाश्ता, लिंबू सरबत, लस्सी, मठ्ठा हे देतात. सध्या त्यांच्याकडे या उपहारगृहात चार लोकांना रोजगार देखील मिळाला. या योजनेबद्दल गणेश यांनी सरकारचे आभार मानले आहेत.
माझा या मागील दहा वर्षापासून व्यवसाय सुरू आहे आणि आता जो मी अ, जे युनियन बँक ऑफ इंडियामधून जे पी एम जी पीचं लोन घेतलं आहे, त्याच्यामुळे माझं जी आर्थिक कुमत होती ती माझी भरून निघाली आणि मला व्यवसाय करण्यास सर्व अ, चांगला जे रिस्पॉन्स भेटला आणि सहकार्य भेटलं सर्व व्यवस्थित आणि त्यामुळे मी माझा बिझनेस वाढवू शकलो आणि ग्रोथ झाला बिझनेसमध्ये खूप आणि त्याच्यामुळे मी आता सर्व व्यवस्थित अ, आहे. आणि आमचं जे मार्केट आहे ते पूर्ण शेतीवर अवलंबून आहे. जे शेतकरी येतात इथे मशिनरी मार्केटमध्ये, त्यांच्या आम्ही नाश्ता पाणी अ, चहाची सोय करतो सर्व व्यवस्थित आणि त्यामधून जे आम्हाला उत्पन्न मिळतं ते ते आमचे जे प्रॉफिट आहे त्याच्यामधून माझं घर सर्व व्यवस्थित, लोनचे हप्ते ते व्यवस्थित भरले जातात. त्याबद्दल अ, आणि या केंद्र सरकारने मला ते लोन जे दिलं त्याबद्दल मी सरकारचे आभार व्यक्त करतो.